सन्मान्य संजय राऊत साहेब म्हणाले की एवढा विषय घेतो आणि विषय संपवतो राऊत साहेब आपल्या परवानगीने विषय संपला नाही विषय तर आता सुरू झालाय सुरू आता सुरू झाला आणि हा विषय तेव्हा संपेल सर जेव्हा गद्दाराला एक एकाला त्याची जागा दाखवून देऊ आणि चाळीसच्या चाळीस पाडून दाखवू तेव्हा विषय संपेल सन्मान आणि विचारमंच आणि विचारमंचाच्या समोरील आपण सर्व सन्माननीय परिवर्तनाच्या लढ्यात ज्या ज्या महामानवांनी महानायिकांनी आपलं बलिदान दिलं त्या सर्व महामानवांना महानायिकांना विनम्र अभिवादन करत या देशामध्ये आम्ही स्वतंत्र आणि अत्यंत आश्वस्तपणे मोकळा श्वास घेऊ शकतो ते ज्या सीमेवर लढणाऱ्या सैनिकांमुळे त्या सर्व सैनिकांना शहीदांना आणि त्यांच्या वीरपत्नींना अभिवादन करत कालचा राम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळा ज्या कारसेवकांमुळे आपण अनुभवू शकलो त्या वंदनीय बाळासाहेबांच्या सगळ्या सच्च्या कारसेवकांना आणि शिवसैनिकांना अभिवादन करत आज वंदनीय बाळासाहेब ज्यांनी शिवसेनेचा वटवृक्ष वाढवला घडवला त्यांचा जन्मदिवस आहे आणि त्यांच्या जन्मदिवशी होणाऱ्या या महाअधिवेशनाचा मी भाग होत आहे हा माझ्यासाठीचा दुग्धशर्करा योग आहे या अधिवेशनाचे माझ्यासाठी याही दृष्टीने महत्त्व आहे की हे अधिवेशन नाशिकमध्ये होत आहे नाशिक अनेक कारणांसाठी प्रसिद्ध आहे नाशिक एम डी ड्रगचे साठे सापडतात म्हणून प्रसिद्ध आहे नाशिकमध्ये ललित पाटील सारख्या गुन्हेगारांना पाठीशी घालणारे काही नेते और फिरवी ही दाढी कैसे सफेद है असे सांगणारे काही बदमाश इथे आहेत म्हणूनही नाशिक चर्चेत आहे उगाचाच उडता तीर आपल्या अंगावर घेत मीच बडी भाबी मीच छोटी भाभी असे म्हणणारे लोकही या नाशिकमध्ये आहेत पण त्याहीपेक्षा महत्वाचं नाशिकमधल्या काही ऐतिहासिक संदर्भ भगूर स्वातंत्र्यवीर सावरकरांचं जन्मस्थल अत्यंत सगळ्यांच्या साथी श्रद्धास्थान असणारं काळाराम मंदिर आणि काळाराम मंदिराच्या बाहेर आम्ही सुद्धा तुमच्यासारखी दोन हाताची दोन पायांची माणसं आहोत तुमच्या हातांच्या दोन हातांच्या विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा सत्याग्रहाची साक्ष देणारा शिलालेख ज्या शिलालेखाला सन्मान्य पक्षप्रमुखांनी काल अभिवादन केलं अशा नाशिक शहरामध्ये विशेषतः नाशिकचं अधिवेशन झाल्यानंतर शिवा सत्ता आली होती पुन्हा नाशिकमध्ये अधिवेशन होत आहे शिवसेनेची सत्ता येण्याची नांदी असेल सर करण्याचा प्रयत्न केला पण अशी त्यांची व्यक्तिरेखा चे अनुयायी आपण शोभता ते याच्यासाठी सर मी बाई म्हणून आपले विशेष आभार मानले पाहिजे या महाराष्ट्रात या भारतात अर्धी लोकसंख्या पन्नास टक्के लोकसंख्या ही महिलांची लोकसंख्या आहे आणि प्रभू श्रीराम एकपत्नी एकवचिनी एकबानी होते सर काल आपण प्रभू श्रीरामाच्या मंदिरामध्ये दर्शनाला गेलात सगळे रिच्युअल्स पार पाडलेत आणि आपण अत्यंत सन्मानाने महिला म्हणून आमच्या वहिनींचे अधिकार कुठेही डावलले नाही आमच्या वहिनींना ते सगळे अधिकार आपण दिले बाकी आम्ही काल बघितलं सर काही नेते तुरुतुरु एकटेच तुरु जात होते आणि पत्नी वनवासातच सर वाईट वाटत होतं सर एवढ्या गुढ्या उभ्या केल्या आणि पत्नी सोबत नाही पण आपण तसं केलं नाही सर आपण आमच्यासाठी आदर्श आहात आपण प्रत्येक ठिकाणी सोबत आपण महिला शक्तीचा सन्मान करणारे आहात आणि या दृष्टिकोनातून आम्हा सगळ्या महिलांच्या साठी आपण खऱ्या अर्थाने आदर्श प्रभू श्रीरामाचे सच्चे अनुयायी आहात सर <coughs> मी असं म्हटलं की रामायणामध्ये प्रभू श्रीरामांची जी व्यक्तिरेखा आहे ती एकवचनी सुद्धा आहे दिलेलं वचन पाळणारी काल ज्यांनी प्राणप्रतिष्ठेचा सोहळा एक टूल प्रचाराचं टूल किट सारखा केला त्यांना मुळात एकवचनी असं कळलंच नाही ते आशिष कुरेशी सॉरी शेलारे वाटत ते आ, हा तर ते आशिष असू असे खूप सारे लोक ते असं म्हणाले की अरे अरे आमचा नेता यांना हे कळलंच नाही अरे एकवचनी होते रे प्रभू श्रीराम एकवचनी होते ह्यांचा नेता बहात्तर तासाच्या आत विसरून जातो सत्तर हजार कोटीच्या घोटाळ्याचा आरोप कोणावर केला आणि त्याला परत घेतो सोबत कसले एकवचिनी ते आमचे देवा भाऊ इकडे एकवचनी एकवचनी म्हणतात आणि ते सांगतात राष्ट्रवादीशी युती नाही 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 आपा धर्म नाही शाश्वत धर्म नाही कधीही नाही आणि पहाट दुपारी दोन दोनदा लव्ह मॅरेज करतात पण जाऊ लव्ह मॅरेज करतात हे कसले लव म्हणजे एकवच असण्याची व्याख्या काय असावी यांची सर आम्हाला ही गोष्ट आवर्जून यासाठी सांगावी लागते कारण काल प्रभू श्रीरामाचे टूल किट ज्यांनी केले त्यांना विसर पडला की तुम्ही श्रीराम आले आणले असं कितीही म्हणालात तरी तुम्ही रामराज्य आणू शकणार आहात का रामराज्य आणणं जास्त गरजेचं आहे आणि रामराज्याची संकल्पना महात्मा गांधींनी सांगितली होती ती फार महत्वाची ते असं म्हणतात की जेव्हा या देशातली स्त्री रात्री बारा वाजता सुद्धा अत्यंत निर्भयपणे रस्त्याने वावरू शकेल तेव्हा खऱ्या अर्थाने ते रामराज्य आलेले असेल आमची अडचण अशी आहे सर मोदीजींच्या काळामध्ये रात्रीच्या बाराचं मला माहीत नाही पण दिवसा बारा सुद्धा आमची स्त्री निर्भयपणे रस्त्याने वावरू शकत नाही हा आमचा प्रॉब्लेम आहे आणि त्यामुळे महिलांच्या अडचणी किंवा महिलांचे प्रश्न मांडले पाहिजेत त्याच्यावर बोललं पाहिजे पण आपल्यालाच कसा महिला शक्तीचा फार पुळका वगैरे आहे असं सांगणारे लोक ज्यांना याचा विसर पडतो की या देशाच्या प्रथम नागरिक राष्ट्रपती असणाऱ्या महामहिम द्रौपदी मुर्मूजी ज्यांना ना संसदेच्या उद्घाटनाच्या वेळेला ते निमंत्रण देतात आणि सन्मानाने बोलावतात ना कालच्या कार्यक्रमामध्ये म्हणजे महिलांचा सन्मान कसा पायदळी तुडवला जातो सतत सतत महिलांचा अपमान केला जातो मग त्या खेळाडू महिला असतील किंवा हातरसच्या महिला असतील उन्नाव कठुआच्या महिला असतील किंवा रोज महाराष्ट्रात किंवा भारतात रोज यांच्या पॉलिटिकल लिडर्सनीच प्रताडित केलेल्या महिला असतील याच्यातल्या एकाही महिलांना ते न्याय देत नाहीत तरीही त्यांनी असं सांगितलं की ते काहीतरी महिला आरक्षणाचं बिल गाजर दाखवतात आम्हाला साध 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 गणित आहे भारतामध्ये जी काही खासदारांची पाचशे त्रेचाळीस खासदारांची संख्या आली एकोणीसशे एकाहत्तरच्या जनगणनेनुसार पाचशे त्रेचाळीस खासदार इथे आले एकोणीसशे एकाहत्तर ला आपली लोकसंख्या पासष्ट ते सत्तर कोटी होती पासष्ट कोटी लोकसंख्येच्या आधारावर जर पाचशे त्रेचाळीस खासदार असतील तर आज घडीला दोन हजार तीस मध्ये आपली लोकसंख्या एकशे तीस कोटी आहे जर पासष्ट कोटीला पाचशे त्रेचाळीस तर एकशे तीस कोटीला किमान एक हजार प्लस खासदार असले पाहिजे आणि किमान एक हजार प्लस खासदार होण्यासाठी आधी या देशाचा सेन्सस झाला पाहिजे तो सेन्सस होताना जातनिहाय जनगणना होणे अधिक महत्वाचे आहे जेणेकरून कुणावरही अन्याय होणार नाही ना, ना, सीवर हो ना वर होईल ना मराठ्यांवर होईल ती जातनिहाय जनगणना झाल्याशिवाय महिलांचा आरक्षणाचा टक्का नेमका किती आहे ते कळणार नाही आणि या सगळ्या प्रोसेसला किमान दोन हजार चौथीस उजडेल म्हणजे दोन हजार चौतीस ला जी गोष्ट आम्हाला मिळणार आहे त्याच्यासाठी मोदीजी आणि त्यांचे सगळे व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीतनं तयार झालेले अर्धवट विद्वान भक्त हे आम्हाला आता सांगतात की अहो आरक्षण आरक्षण जे आम्हाला आता मिळणारच नाहीये मी अजून एक महत्वाची गोष्ट स्पष्ट केली पाहिजे <ही> जे आपल्या सगळ्यांना माहिती आहे या भारतामध्ये दोन मोठी महाकाव्य झाली एक रामायण आणि एक महाभारत रामायणाने आणि महाभारताने दोन वेगळ्या गोष्टी आम्हाला शिकवल्या रामायणाने असं शिकवलं की हरिण कधीच सोन्याचं नसतं मृगजळाच्या मागे धावू नये आम्हाला जे काही भाजपकडून मृगजळाच्या मागे धावायला सांगितलं जाते त्याला काहीच अर्थ नाहीये कारण त्याच्यात वस्तुस्थिती आणि वास्तव काहीच नाही निवड प्रचारकीय आणि ऍडव्हर्टाईज मुवमेंट आणि मार्केटिंग केलं जाते महाभारतात अजून एक गोष्ट आम्हाला सांगितली गेली शिकवली गेली की जेव्हा कधी असत्याच्या बाजूने बहुमत असत्याच्या बाजूने जर असेल तर सुडाचं राजकारण सुरू होत महाभारतामध्ये कौरवांचं बहुमत होत सत्ता असत्याच्या बाजूने होती पण सत्ता असत्याच्या बाजूने जोपर्यंत होती आणि शकुनी सारखे पाताळयंत्री लोक कूटनीतीनं षडयंत्र करत फासे टाकत होते तो पर्यंत कौरवांचा विजय होत होता राहुल नार्वेकरांच्या सारखे पाताळयंत्री लोक जो पर्यंत कपट नीतीने फासे टाकतात तो पर्यंत कदाचित कौरव पक्षामध्ये सामील झालेली गद्दार गँग असेल किंवा सगळे भ्रष्टाचारी असतील यांना असं वाटतय की फासे आपल्या बाजूने पडतील पण महाभारतामध्ये प्रत्यक्ष कुरुक्षेत्रावर जेव्हा युद्ध सुरू झाले तेव्हा अंतिम विजय संख्येने कमी असणाऱ्या पांडवांचा झाला होता तो अंतिम विजय आमच्या बाजूने असणार आहे पण त्याच वेळेला सुडाचं राजकारण करणाऱ्या या लोकांचा चेहरा सुद्धा उघडा पाडला पाहिजे ज्या सुडाच्या राजकारणामध्ये सगळ्यांनी माध्यमांनीही विचार करावा आणि इथे जमलेल्या प्रत्येक पदाधिकाऱ्याने विचार करावा जोपर्यंत सत्तेमध्ये आपण होतो तोपर्यंत पर्यंत किरीट सोमय्या नावाच्या व्हिडिओ स्पेशालिस्टने ज्यांच्यावर आरोप केलेले होते त्यातले आता कोण आहेत ज्यांच्यावर आरोप केले होते ते सगळेच्या सगळे त्यांच्या सोबत आहेत मग ते यशवंत सर नाईक भावना गवळी पासून ते अगदी सत्तर हजार कोटीचा आरोप झालेल्या माणसांपर्यंतचे सगळे लोक त्यांच्या सोबत आहेत पण ज्यांच्यावर सत्ता असताना आरोप नव्हते पण त्यांना सुद्धा तोडायचं आहे सत्ता नसताना आरोप नव्हते ज्यांच्यावर आपल्याकडे सत्ता होती तेव्हाही ज्यांच्यावर ते आरोप नव्हते असे लोक मग त्यामध्ये अनिल परब साहेब असतील रवींद्र वायकरजी असतील किशोरीताई पेडणेकर असतील राजन साळवी असतील वैभवदादा नाईक असतील कितीतरी अशी माणसं आहेत की ज्यांचा काही है? काही संबंध सूरज चव्हाण सवन... या लोकांची नावं नव्हती ही लोक सत्ता आपल्याकडे जेव्हा होती तेव्हा यांच्यावर कुठलेही आरोप नव्हते याचा तर आम्ही तुमच्यावर ईडीची कारवाई केली नसती आम्ही ईडीची कारवाई करू जर आमच्या सोबत आला नाही आम्हाला आनंद आणि अभिमान आहे की आमच्या सोबत राजन साळवी साहेबांच्या सारखे नेते आहेत जे मोड पण वाकणार नाही म्हणत आहेत आम्हाला आनंद आहे आमच्या सोबत सूरज भैया चव्हाण सारखी माणसं आहेत जे सूरज भैया सांगतायत की आदित्य दादा चिंता करू नका आत बसावं लागलं तरी चालेल पण लढू या दमन यंत्रणेच्या विरोधात आम्ही लढू इट से इट मजा देंगे आम्हाला आनंद आहे की आमच्या सोबत किशोरी ताई सारखी आमची बहीण आहे आमची आई आहे जी सांगते की एक वेळ माध्यमांच्या समोर येऊन यांच्या दडपशाहीला कंटाळत आम्ही आम्ही आत्मदहन करावं का पण आम्ही येणार नाही ही ठेवणाऱ्या ठेवणारे शिवसैनिक तरी सुडाचं राजकारण करता किती सुडाचं राजकारण करावं या व्हिडिओ स्पेशालिस्टचा खरा चेहरा उघडा पाडल्यानंतर लोकशाहीचा चौथा खांब म्हणून काम करणाऱ्या प्रसार माध्यमांपैकी लोकशाही चॅनलच बंद पाडण्या इतका घानेरडा गलिच्छ आणि सुडाच्या राजकारणाचा प्रकार या व्हिडिओ स्पेशालिस्टने केला यांना पाहिजे आणि अजून एक गोष्ट माफ फक्त दोन मिनिट घेते पण यांना सांगितलं पाहिजे एकदा की अरे आमच्यापैकी कुठलाही नेता असेल इथे आमचे ओमदादा बसलेले आहेत ओमराजे निंबाळकर राहुल पाटील साहेब बसलेले आहेत आमचे राहुल पा, कैलास पाटील साहेब बसलेले आहेत इकडे मंचावर अनेक राजन विचारे साहेब अंबादास दानवे दादा भास्कर दादा राऊत सगळे सगळे नेते खैरे साहेब अनिल देसाई अरविंदबाई याच्यातल्या एकाही नेत्याने एकाही नेत्याने भाजपच्या किंवा शिंदे गटाच्या एकाही महिलेबद्दल कधीही गलिच्छ शब्द प्रयोग केला नाही एकाही महिलेचा अपमान केला नाही एकाही महिलेला एकाच्याही वैयक्तिक आयुष्यात आम्ही डोकावलो नाही एकावरही आम्ही चिकलपे त्याच्या घरापर्यंत पोचलो नाही काय घाणेडा प्रकार आहे सर रोज कुणीतरी टिल्ले पिल्ले उठतात दीड दीड दोन दोन फुटाचे उड्या मारतात आणि या टिल्ल्या पिल्ल्यांनी या टिल्ल्या पिल्ल्यांनी आमच्या बायकांवर बोलायचं आमच्या महिलांवर बोलायचं अरे ताकद लागते रे ताकद ताकद लागते आम्ही लढतोय आणि लढत राहू आम्हाला लढण्याचा आणि संघर्षाचा वारसा आहे काय संबंध आहे रे वहिनींचा काय संबंध आहे आमच्या बायकांचा तिल्ली पिल्ली पोर येत तिल्ली शेंबडे शेंबडे ज्याला राजकारणातला कळत नाही असे हा सुमार सुमार बुद्धिमत्तेचे सुमार बुद्धिमत्तेचे लोक येतात वहिनी तुमचा तर दर दोन महिन्यांनी राजकीय प्रवेश करतात दर दोन महिन्यांनी तेजस दादा तुम्ही तर बोलूच नाही आले आले दमदार पाऊल टाकले अरे काय अरे तुमच्या ताटात काय पडलंय ते बघा की किती गाडं उचलतय ते तुमच्या ताटातल्या भाजपच्या आणि आर एस एसच्या पण लोकांनी मी तुमच्या हिताच सांगते रे आर एस एसच्या हिताच सांगते लक्षात घ्या पुन्हा एकदा सांगते जे पुण्यात सांगितलं होतं सन्मान्य संजय साहेबांच्या साक्षीनं सांगितलं होत ते वारुळ मुंग्या बनवतात मुंग्या पण वारुळ तयार झाल्यावर त्यात राहायला विषारी नाग येतात आर एस एसच्या लोकांनी सत्तेचं वारुळ तयार केलं पण त्याच्यात राहण्याचं भाग्य त्यांना मिळालं नाही त्या वारुळात राहायला गद्दार नाग तिकडे गेले आणि त्यातले काही गद्दार उठतात आणि आमच्या महिला भगिनींवर बोलतात पण आम्ही बोलणार नाही कारण आम्ही खानदानी लेकर आहोत खानदानी तुम्हाला कळणार नाही खानदानी कशाला म्हणतात ते आम्ही आम्ही प्रचंड संयमी नेतृत्वाचे आम्ही अनुयायी आहोत आणि संयमी नेतृत्वाचे अनुयायी म्हणून मग सुषमा अंधारेच काहीच सापडत नाही ईडी सापडत नाही सीबीआय सापडत नाही क्रिमिनल रेकॉर्ड सापडत नाही काही सापडत नाही मग मा काहीतरी माकुडे माकुडे वीस पंचवीस वर्षापूर्वीचा एखादा चेक काढायचा घाबरत नाही रो तुम्हाला चला विकालत नाही काय करायचं ते करा काय करायचं ते करून घ्या नाशिकच्या भीतीय जे दोन चार आमदार खासदार आहेत काय करायचे ते करून घ्या आमची आत बसायची तयारी आहे लढायची तयारी आहे मरायची तयारी आहे गोळ्या झेलायची तयारी आहे काय विषप्रयोग कराल ती सुद्धा तयारी आहे लढणार म्हणजे लढणार दादा हो मी माझं भाषण अगदी शेवटाकडे येते आम्हाला फक्त आजच्या दिवशी आमच्या नेत्यांना एवढाच शब्द द्यायचा आहे की सर ही समोरची संख्या हे फार त्वेषाने लढणारा एक एक बारूद आहे आणि आम्ही सगळे तुमच्या सोबत प्राणपणाने आहोत सन्मान्य संजय राऊत साहेब म्हणाले की एवढा विषय घेतो आणि विषय संपवतो राऊत साहेब आपल्या परवानगीने विषय संपला नाही विषय तर आता सुरू झालाय सुरू आता सुरू झालाय आणि हा विषय तेव्हा संपेल सर जेव्हा गद्दाराला एक एक त्याची जागा दाखवून देऊ आणि चाळीसच्या चाळीस पाडून दाखवू तेव्हा विषय संपेल महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका